बळीराजाला मोठा दिलासा मिळालाय. अतिवृष्टीग्रस्तांसाठी मुख्यमंत्र्यांकडून तब्बल 31,628 कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. शेतपिकांसह घरं आणि जमिनींचे देखील अतोनात नुकसान झाल्याच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने आता बळीराजाला मोठा दिलासा दिलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेत शेतकऱ्यांसाठी तब्बल 31,628 कोटी रुपयांचं मोठं मदत पॅकेज जाहीर केलंय. गेल्या अनेक दिवसांपासून अतिवृष्टीग्रस्त शेतकरी या पॅकेजच्या प्रतीक्षेत होते. विशेषतः मुख्यमंत्र्यांनी दिवाळीपूर्वीच मदत निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल असं आश्वासन दिल्याने आजच्या मंत्रिमंडळ बैठकीकडे राज्याचं लक्ष लागलं होतं. दिवाळी सणाला आता काही दिवस उरले असतानाच राज्य सरकारने हे मोठं मदतीचं पॅकेज जाहीर केलं आहे. खरडून गेलेल्या जमिनींसाठी मोठी भरपाई या पॅकेजमध्ये सर्वात मोठी घोषणा जमीन वाहून गेलेल्या शेतकऱ्यांसाठी करण्यात आली आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय, ज्या शेतकऱ्यांची जमीन अतिवृष्टीच्या पाण्यात वाहून गेली आहे किंवा खरडून गेली आहे त्यांना हेक्टरी 47,000 रुपयांची रोख नुकसान भरपाई आणि हेक्टरी 3 लाख रुपयांची मदत नरेगाच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. यामुळे आता जमीन खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना मिळणारी एकूण मदत जवळपास हेक्टरी 3,47,000 रुपये इतकी असणार आहे. मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषदमध्ये ही माहिती दिली असून राज्यात अतिवृष्टीमुळे 68 लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. 29 जिल्ह्यांमध्ये मोठं नुकसान झालं असून 2059 पिकांचं देखील नुकसान झालंय. आणि याच पार्श्वभूमीवर मंत्रिमंडळ बैठकीत 253 तालुक्यांना सरसकट मदत देण्याचा निर्णय या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आला आहे. एकूणच राज्य सरकारने जाहीर केलेले हे पॅकेज आतापर्यंतच्या सर्वात मोठ्या पॅकेजपैकी एक आहे. या पॅकेजमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्याला तातडीची रोख मदत मिळेलच, पण त्यासोबतच त्यांना पुन्हा एकदा उभं राहण्यासाठी आणि पुढील हंगामात शेती करण्यासाठी भरीव आर्थिक आधार मिळेल अशी अपेक्षा आहे.